नमस्कार, mahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आपण आत्ता ऐकल्या असतील बातम्या की katchatheevu किंवा katchatheevu या नावाचं एक छोटंसं बेट आहे भारत आणि श्रीलंकाच्या मध्ये. म्हणजे भारत आणि श्रीलंकेच्या मध्ये जो समुद्राचा भाग आहे त्याला पाकची सामुद्रधुती धुनी, पाक म्हणजे पी ए एल के, हां, त्याचा पाकिस्तानशी काही संबंध नाही, पाकची सामुद्रधुनी म्हणतात. त्याच्यात छोटी छोटी अनेक बेटं आहेत, त्याच्यातलं एक बेट आहे katchatheevu. आता हे बेट किती छोटं आहे ते जर आपल्याला जाणून घ्यायचं असलं तर त्या बेटाचं क्षेत्रफळ दोनशे पंच्याऐंशी एकर आहे, पण साधारण एक पॉईंट सहा किलोमीटर लांब, म्हणजे एक मैलभर लांब, आणि जिथे सर्वात रुंद आहे तिथे ते तीनशे मीटर रुंद आहे. म्हणजे अगदी बारकसं बेट आहे. बेटावर पाणी पण नाही आहे, म्हणजे फ्रेश वॉटर ज्याला म्हणतो ना, म्हणजे पिण्याचं पाणी बेटावर नाही आहे. पण त्या बेटावर एक चर्च मात्र आहे बरं का, सेंट अँथनी चर्च. ख्रिश्चन लोकांनी तेव्हा जो धर्मप्रसार केला त्या धर्मप्रसाराची एक खूण म्हणून ते चर्च त्या बेटावरती आहे. आता हे बेट आपण जर बघितलं तर आपलं रामेश्वर जे स्थळ आहे जिथून रामसेतू पुढे सुरू होतो त्या रामेश्वरापासनं तेहतीस किलोमीटरवरती आहे. आणि जाफना हे जे श्रीलंकेचं मोठं ठाणं आहे उत्तर श्रीलंकेमध्ये, जिथे एल टी टीचं मुख्यालय होतं, प्रभाकरन वगैरे जे होते ना ते जाफनाचे सगळे, म्हणजे श्रीलंकेतल्या तामिळ भाषी लोकांचा जो मोठा बालेकिल्ला होता त्या जाफनाच्या किनाऱ्यापासनं हे बासष्ट किलोमीटरवरती आहे. म्हणजे तसं पाहिलं तर भारताच्या किनाऱ्यापासनं जास्त जवळ आहे. परंतु मध्ये काय झालं आहे की एक बारकसं बेट आहे डेल्फ्ट, डेल्फ्ट नावाचं, ते श्रीलंकेचं अगदी उत्तरेचं बेट आहे, ते या बेटापासनं जरा थोडं जवळ आहे. म्हणजे त्या बेटाची जर हद्द धरली तर श्रीलंका असं म्हणू शकतं की हे आमचं बेट आहे वगैरे वगैरे. आता या बेटाची गंमत अशी आहे की तिथे काहीही उगत नाही वगैरे सगळं आहे, कोरडं अगदी बेट आहे. परंतु त्या बेटाचा वापर श्रीलंका आणि तामिळनाडू म्हणजे भारत, भारतातले तमिळ कोळी जे आहेत कोळी बांधव आणि श्रीलंकेतले जे कोळी बांधव आहेत ते दोन्ही त्या बेटाचा उपयोग मासळी सुकवण्याकरता, जहाजं काही वेळा लावण्याकरता वगैरे वेगळ्या वेगळ्या कारणासाठी करतात. आणि ज्या दोन्ही देशांमध्ये जर मैत्री असली तर काही फरक पडत नाही, निर्जन बेट आहे, कोणी आलं कोणी गेलं काय फरक पडला. प्रश्न कुठे येतो की आंतरराष्ट्रीय समुद्री नियम जे आहेत त्याप्रमाणे एखाद्या देशाची जी सागरी सीमा असते ती त्या देशाच्या किनाऱ्यापासनं साधारणपणे चौदा मैलापर्यंत, आणि तशी ती बारा समुद्री मैल असतात, पण समुद्री मैल हे नेहमी खूप मोठे असतात आणि त्याच्यापेक्षा त्या समुद्र मैलापासनं नाही पण चौदा मैलापर्यंत आपलं जमिनीवरचे मैल घेऊया.
चौदा मैलापर्यंत जी सीमा असते समुद्राची त्याला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन असं म्हणतात, म्हणजे किंवा एक्सक्लुझिव्ह एक्सप्लॉयटेशन झोन असंही म्हणतात, की त्या देशाचा संपूर्ण हक्क त्या चौदा मैल सागरी सीमेपर्यंत असतो. तर अशी जी बेटं असतात ना, त्याच्या पुढे चौदा मैलापर्यंत आपली सीमा पोचू शकते, म्हणून या बेटांवरची आपली मालकी अतिशय महत्त्वाची असते. त्याच्या पुढे दोनशे मैलापर्यंत, दोनशेसुद्धा ते सागरी मैल, दोनशे तीस जमिनीवरच्या मैलापर्यंत जी सीमा असते ती पुन्हा स्वतःच्या देशाने तिथे आपलं फिशिंग करावं, आपल्या काही काही कराव्या आणि परमिशन दिली तर इतर देश तिथे येऊ शकतात, असे काहीसे नियम आहेत. असो, तर त्यासाठी भारताचं जर ते मालकीचं बेट असलं तर ते भारताचंच असायला पाहिजे की नाही. आणि आता इतिहास जर आपण पाहिला तर त्या इतिहासाप्रमाणे रामनाथपुरम म्हणजे रामेश्वरचं जे संस्थान होतं त्याला रामनाड संस्थान म्हणतात. तमिळ भाषेमध्ये नाड म्हणजे भूमी, रामनाड, तमिळनाडू म्हणजे तमिळ भाषिकांची भूमी, तसं रामनाड म्हणजे रामाची भूमी, म्हणजे रामेश्वरापासनंचं जे संस्थान होतं त्याला रामनाड म्हणायचे. आणि त्यांचे जे रा राजे होते त्या राजांचं जे टायटल आहे ते सेतुपती आहे बरं का, हे फार महत्त्वाचं आहे. सेतुपती कारण रामसेतू तिथनं सुरू होतो, त्या सेतूचं रक्षण करण्याची जबाबदारी सेतुपती या राजांना होती. तर हे जे राजे होते त्या राजांनी असं सांगितलं की तिथे दोन राजे होते, रामनाथ म्हणून एक राजे होते, त्यांचे वडील भास्कर सेतुपती होते, रामनाथ सेतुपती. तर भास्कर सेतुपती जे होते त्यांचं इथे तुम्ही फोटो पाहाल भास्कर सेतुपतीचं, त्यांचं पोस्टाचं तिकीटसुद्धा भारताने काढलेलं आहे. तर त्यांनी असं सांगितलं होतं, त्यांनी आणि त्यांच्या चिरंजीवांनी, की आमच्या आधिपत्याखाली हा katchatheevu भाग होता आणि इथून जो काही रेव्हेन्यू होत होता तो एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत आम्ही कलेक्ट करत होतो आणि त्याचे पुरावेसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे काय की एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत हा जो भाग होता हा पूर्णपणे भारताच्या ताब्यात होता किंवा सेतुपती या संस्थानाच्या ताब्यात होता. पुढे त्या संस्थानाचं ब्रिटिशांनी जेव्हा विलिनीकरण केलं होतं तेव्हा मद्रास प्रेसिडेन्सी, जशी मुंबई प्रेसिडेन्सी केली होती तशी मद्रास प्रेसिडेन्सीच्या अखत्यारीत हे सगळं यायचं. पण ब्रिटिशांचं श्रीलंकेवरही राज्य होतं, त्यामुळे तेव्हा फारशी भांडणं झाली नाहीत. तरीही एकोणीसशे एकवीस साली श्रीलंकेने सांगितलं होतं की हे katchatheevu बेट आमचं आहे आणि अर्थातच त्याला सेतुपती राजांनी विरोध केला होता. परंतु आपल्याकडे जे एक एक दिव्य पंतप्रधान झाले त्यातले सर्वात दिव्य म्हणजे जवाहर जवाहर नेहरू, ज्यांना पंडित म्हणणं म्हणजे पंडित शब्दाचा अपमान आहे, त्या जवाहर नेहरूंनी एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे एकसष्ट सालीच सांगून टाकलं होतं की मला त्याच्यात काही रस नाही, निर्जन बेट आहे, काय करायचं तिथे. जसं त्यांनी लडाखबद्दल सांगितलं की इथे गवताचं पातं उगवत नाही, आम्हाला काय करायचं, भारताची भूमी आहे ना, देऊन टाका, आम्हाला नकोच, भारताची भूमी आम्हाला नकोच, कोणाला पाहिजे रे, या या सगळे घेऊन टाका. हे असलं दळभद्री जे दृष्टी ज्यांची होती त्या अधोमुख पंतप्रधानांनी हे आपलं बेट द्यायला परमिशन दिलेलीच होती.
केस चालू होती बरं का, श्रीलंकेबरोबर भांडण चालू होतं. आपल्या पंतप्रधानांनी कच खाऊन आधीच सांगितलेलं आहे, कोणी, नेहरूंनी. त्यांच्यानंतर त्यांच्या सुपुत्री आल्या राज्यावरती, इंदिरा गांधी आल्या. एकोणीसशे अडुसष्ट साली त्या इंदिरा गांधींनी सुद्धा हीच री ओढली की नाही नाही आपण दिलं पाहिजे, आपल्याला हे ठेवायची काही गरज नाही, हे श्रीलंकेला दिलं पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली श्रीलंकेला ऑफिशियली आपण सांगितलं की तुमचं आमचं काही भांडण नाही, घेऊन टाका. कुणाच्या बापाची जमीन आहे? मोतीलाल नेहरूची जमीन नाही, जवाहर नेहरूची जमीन नाही, इंदिरा गांधीची जमीन नाही, घेऊन टाका, काय प्रॉब्लेम आहे? असं करून ते श्रीलंकेला देऊन टाकलं हो. त्याच्यानंतर पार्लमेंटमध्ये जुलै चौऱ्याहत्तरमध्ये स्वर्णसिंगांनी सांगितलं की नाही हे आम्ही देऊन टाकलं, कारण त्यांच्यावरती केस झाली होती की सुप्रीम कोर्टात केस केली गेली की अशी कशी देशाचा भूभाग तुम्ही देऊ शकता, त्याला पार्लमेंटरी अनुमती नको, पार्लमेंटमध्ये हा विषय यायला नको. त्याच्यावरती हे स्वर्णसिंग, स्वर्णसिंग म्हणजे आपल्या मनमोहन सिंगांच्या आधीचे मुळमुळू शीख मंत्री. शीख हा शब्द मी जातीवाचक वापरत नाही आहे, दोन्ही एका जमातीचे म्हणून. अत्यंत भीरुत्व ज्यांच्यामध्ये होतं त्यांना आपण रक्षामंत्रीसुद्धा केलं होतं, नशीब आपलं, जाऊ दे. पण त्या स्वर्णसिंगांनी सांगितलं नाही नाही याच्यामध्ये आपला क्लेमच नव्हता हो, म्हणून देऊन टाकलं. अहो क्लेमची सगळी कागदपत्र होती, ती बघायचीच नाही, कारण श्रीलंकेला द्यायचं. आणि त्याचं पुढे फळ कसं मिळालं माहिती आहे की नाही? एकोणीसशे शहात्तर साली जेव्हा नाम नॉन अलाइन्ड मीट नावाचं एक जे ढोंग उभं केलं होतं, ज्याच्या इंदिरा गांधी अध्यक्षा होत्या, त्यांची समिट म्हणजे शिखर परिषद जी झाली होती ती कोलंबोत झाली. तर सिरिमाओ बंदारनायके ज्या श्रीलंकेच्या पंतप्रधान होत्या आणि इंदिरा गांधीच्या अगदी घनिष्ठ मित्र होत्या, त्यांनी इंदिरा गांधींचं एवढं स्वागत केलं की त्या स्वतःच्या घरामध्ये सरकारी निवासस्थानामध्ये इंदिरा गांधींची स्थापना केली आणि स्वतः दुसरीकडे जाऊन राहिल्या होत्या. भारतात त्यावेळेला काय कौतुक झालं होतं की वा इंदिरा गांधीचं केवढं कौतुक श्रीलंकेच्या पंतप्रधानांनी केलं. हे तेव्हा विसरूनच गेले होते की चौऱ्याहत्तर साली काय झालं होतं. चौऱ्याहत्तर साली आपलं बेट आपण देऊन टाकलं होतं इंदिरा गांधींनी, अतिशय दयाळू स्त्री, तिने देऊन टाकलं. परंतु डी एम के द्रविड मुनेत्र कषम हा जो विरोधी पक्ष तेव्हा तामिळनाडूमध्ये होता त्यांनी याला सातत्याने विरोध केलेला आहे. कारण तमिळ कोळ्यांचा हा प्रश्न आहे. तमिळ कोळी बांधव तिथे गेले की श्रीलंकेत सरकार त्यांना पकडून न्यायचं, कारण आता हे आमचं बेट झालं, तुम्ही कसे येता, असे बरेच केसेस झालेले आहेत. त्यामुळे डी एम केनी याला विरोध दर्शवला होता. हे असं होता कामा नये. पुढे काँग्रेसनी तर सगळ्यांना दाबूनच टाकलं होतं. <clears throat> त्याच्यानंतर जयललितांचं राज्य आलं तेव्हा त्या कोर्टात गेल्या, सुप्रीम कोर्टात त्यांनी दावा दाखल केला होता की हे बेट आमचं आहे. परत भारत सरकारने बोटचेपी भूमिका घेतली, त्यांचा दावा सोडवून लावला आणखी नाही नाही हे ही गोष्ट सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत येतच नाही वगैरे वगैरे. आता गंमत काय झाली की या वर्षीच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये स्टालिन, ज्या माणसाला म्हणजे करुणानिधींचा मुलगा जो सध्या तामिळनाडूचा मुख्यमंत्री आहे, ज्याला स्वतःचं नावसुद्धा उधार घ्यायला लागलं, यांच्याकडे तामिळमध्ये नावं नव्हती, स्टालिनचं नाव दिलं पोराला, आणि स्टालिन काय देवटा होता मागे आपल्याला सांगितलंच आहे. तर त्या स्टालिननी काय सांगावं नरेंद्र मोदींना, अहो आमचं बेट तिथे घेतलंय ते परत घ्या.
फार चांगली गोष्ट आहे. नरेंद्र मोदी त्याकरता प्रयत्न पण करतील. इनफॅक्ट आता ती सगळी जी गोष्ट आहे ती नरेंद्र मोदींनीच उजेडात आणलेली आहे, कारण के अन्नामलाई हे जे भाजपचे नेते तामिळनाडूतले आहेत त्यांनी राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टखाली माहिती मागितली. त्या माहितीमध्ये सरकारने सांगितलं की चौऱ्याहत्तर सालीच आपण हे देऊन टाकलेलं आहे. चौऱ्याहत्तर साली दिलं म्हणजे राज्य कोणाचं होतं, म्हणजे सगळंच ते ओपन व्हायला लागलं. इंदिरा गांधीचं राज्य होतं, त्यांनी ते देऊन टाकलं. आणि तेव्हा विरोध केला होता डी एम केनी, डी एम केनी विरोध केला. पुढे ए I D M K म्हणजे जयललितांचं राज्य आलं, त्यांनी कोर्टात केस केली की हे आपल्याला मिळालं पाहिजे. म्हणजे भांडणं चालू आहेत ते अजूनसुद्धा. आणि आता गंमत अशी आहे की हा स्टालिन आणि राहुल गांधी हे एकमेकांच्या अत्यंत जवळ आलेले आहेत. म्हणजे काँग्रेसचा कच्चा लिंबू राहुल गांधी आणि श्रीलंकेत जे भारताचं देऊन टाकलेलं katchatheevu बेट, ही कशी संयोग झालेला आहे बघा. आता त्या स्टालिननी सांगितलं मोदींना इकडे ते बेट घ्या, आणि दुसरीकडे जाऊन बसलेत काँग्रेसच्याच गोटामध्ये. आता झाली आहे पंचायत, कारण ज्या काँग्रेसच्या गोटामध्ये तुम्ही इंडी इंडी म्हणून जाऊन बसलाय त्याच काँग्रेसनी हे बेट घशात घातलेलं आहे श्रीलंकेच्या. ही बाब आता उघड झाली आहे. पण प्रत्येक वेळेला कसं हो, सगळ्या गोष्टी देऊनच टाकायला, लडाख देऊन टाकलं, katchatheevu देऊन टाकलं. कच्छच्या रणामध्ये सर क्रीक नावाची एक खाडी आहे. ते सर क्रीक हे नाव नवीन आहे, ब्रिटिशांनी दिलेलं आहे. त्याचं खरं नाव आहे बाणगंगा. ती बाणगंगा खाडी ही सिंधू नदीच्या एका प्रवाहातनं निघालेली खाडी आहे आणि कच्छचं स्टेट आणि सिंध स्टेट याच्यामधली ती बाउंड्री होती, असे जुने उल्लेख होते. पाकिस्ताननी सांगितलं ती खाडी आमचीच आहे. आमच्या लगेच इंदिरा वगैरे सगळे गेले आणि त्यांनी ती खाडी ह्याच्यात गेले, आंतरराष्ट्रीय लवादापुढे गेले. मार्शल टिटो मला वाटतं त्या लवादाचे अध्यक्ष होते, आपले फार मित्र ना, नेहरूंचे परम मित्र होते, परंतु त्यांनी त्यांच्या पाकिस्तानच्या बाजून निकाल दिला. अजूनही तिथे भांडणं चालू आहेत. तोच प्रकार, भारताची भूमी देऊन टाका, आझाद काश्मीर देऊन टाका, गिलगिट बाल्टिस्तान देऊन टाका. पूर्वेला आपण गेलो तर कोको बेटं नावाची एक बेट आहे ब्रह्मदेशच्या जवळ. ती बेटं ब्रिटिशांच्याकडे जेव्हा ताब्यात ब्रह्मदेश होता तेव्हा ती भारतीय प्रेसिडेंट, तुम्हाला माहिती आहे का की ब्रह्मदेशाचा परि एकोणीसशे पस्तीस सालापर्यंत संपूर्ण ब्रह्मदेश हा मुंबई प्रेसिडेन्सीच्या अखत्यारीत होता. पुढे तो वेगळा झाला आणि पुढे तो आपल्यापासून वेगळा गेला, ती गोष्ट सोडा. पण दिसेल तिथे जागा देऊन टाकायची ही नीच आणि धरसोड वृत्ती या काँग्रेसने जोपासलेली आहे. आपण हे कसं सहन करतो हेच मला समजत नाही. या देशद्रोहाला कुठेतरी अंत करायलाच पाहिजे. एस जयशंकरनी सुद्धा याच्याबद्दल अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही भूमी त्या आमची होती, त्यांनी घेतलेली आहे, हे असं चालत नाही. आता तर श्रीलंकेला आपण चार अब्ज डॉलर देऊन म्हणजे उपासमारीतनं बाहेर काढलेलं आहे, त्याची किंमत म्हणून katchatheevu ताबडतोब आपल्याकडे घेतलं पाहिजे. प्रश्न छोट्याशा बेटाचा नाही आहे, आपल्या कोळ्यांच्या हक्काचा आहे, आपल्या राष्ट्राच्या संपत्तीचा आहे, आपल्या राष्ट्राची संसाधनं ती आपल्या हातात पाहिजे. कोणी येतं हिरावून घेऊन जातं, असलं चालायचं नाही. तेव्हा हा इश्यू, हा जो विषय आहे तो असाच पुढे जात राहील. याच्यावरती काय घडतंय ते मी आपल्यापर्यंत आणणारच आहे. अजूनही नेहरू आणि त्यांच्या सगळ्या पिलावळींनी जे जे देशद्रोह केले त्याची यादीवार मी कार्यक्रम करणार आहे. एक एक एपिसोड आपण करत जाऊ. सर क्रिकचा एक एपिसोड करू, कोको आयलंडचा एपिसोड करू, लडाखचा तर कितीतरी सांगण्यासारखं आहे, संपूर्ण काश्मीर जसं घशात घालण्याचा गा डाव होता ते पण सांगण्यासारखं आहे. बोलू आपण पुढे या विषयावरती. आत्ता मला हा विषय आपल्यापुढे मांडायचा होता. आपल्याला जर हा विषय आवडला तर आपण नक्की आम्हाला आपल्या कॉमेंट्स पाठवा. आमच्या ही जी व्हिडिओ आहे ती आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. दरवेळेला आपण थोड्याशा आपल्या कमेंट्स वाचून दाखवतो, त्याप्रमाणे याही वेळेला मला त्या वाचून दाखवायच्या आहेत. पहिली कमेंट मी वाचतोय ती अनिल लोणकरांनी लिहिली आहे. चंद्रशेखर नेनेजी, मी जे फिलिपाईन्सवरती कार्यक्रम केला होता ना त्या कार्यक्रमावरती, चंद्रशेखर नेनेजी तुमचे विवेचन खूप माहितीपूर्ण असते. नेहरूंनी काय काय चुका केल्यात ते मोदीजींनी संसदेत पण स्पष्टपणे सांगितले आहे. भारताची रणनीती वाखाणण्यासारखीच आहे. तुम्हाला ऐकायला खूप आवडते. केजरुद्दीनबद्दल छान मजेशीर बोललात. धन्यवाद अनिलजी, मला अतिशय आनंद आहे की आपल्याला आमचं बोलणं आवडतं आणि हा विषय महत्त्वाचा आहे हे पण आपल्या लक्षात आलेलं आहे. नेहरूंनी काय काय चुका केल्या त्याचा आपण कार्यक्रम करणारच आहोत. वस वर्षा साठे जी लिहितात, नेहरू यांच्यामुळे आपल्या डोक्याला हात लावायची वेळ अजून किती वेळ येणार आहे देव जाणे. तुमच्या व्हिडिओची मात्र आम्ही नेहमीच वाट पाहतो. धन्यवाद वर्षाजी. प्रकाश सोनार लिहितात, आदरणीय नेने साहेब, ज्या पद्धतीने केजरीवालच्या अटकेनंतर अमेरिका, जर्मनी आणि कॅनडातील आपल्या देशविरोधी शक्ती समोर येऊन प्रतिक्रिया देत आहेत त्याबद्दल मार्गदर्शन करावं. ह्याच्यात विशेष गंमत म्हणजे नुसतं एवढेच नाही, युनायटेड नेशन्सकरवी पण प्रतिक्रिया आलेल्या आहेत. याच्यावरनं लक्षात येतं की हा केजरू त्यांना किती महत्त्वाचा होता. हा केजरू हा त्यांनी भारतात आणलेलं एक भावलं आहे आणि त्याच्याद्वारे भारताच्या सगळ्या एकतेला, अखंडतेला सुरुंग लावण्याची वाट हे सगळे देश पाहत आहेत आणि म्हणून या केजरूला त्याला वाचवायचं आहे. आता तो वाचत नाही, आजच त्याची तिहारमध्ये रवानगी झाली आहे. तो एक कुठली तरी जाहिरात आहे ना, खूप बनेगी महफिल जब मिल बैठेंगे तीन यार. आता चार यार तिहारमध्ये मिल भेटतील, केजरू स्वतः, नंतर मनीष सिसोदिया, नंतर आपले सत्येंद्र सिंग आणि सं संदीप सिंग, हे चौघंजणं बसतील. फक्त मैफिल करता येणार नाही, प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या कोठड्यात ठेवलेलं आहे, त्यांना एकत्र भेटू देण्यात येणार नाही. मला नाही वाटत की केजरू आता त्यातनं लवकर बाहेर येईल. बाहेर येईल की नाही याबद्दल एक पुरावे त्यांच्या खूप विरुद्ध आहेत. आपचे लोक खूप ओरडत आहेत, परंतु पुरावे निश्चितपणे त्यांच्या विरुद्ध आहेत आणि मनी ट्रेल सापडलेली आहे हे कोणी बोलत नाही. मनी ट्रेलचा असा असा असतो की तीनशे अडतीस कोटी रुपयांची देवाणघेवाण झालेली आहे, त्याचे सगळे रेफरन्स मिळालेले आहेत. त्या देवाणघेवाणीकरता जे क ते कलम बनवलं होतं, त्या कलमाचं जी तयारी केली होती, तो जो त्यांचा विजय नायर नावाचा सेक्रेटरी होता केजरूचा, त्यांनी साक्ष दिलेली आहे. तो माफीचा साक्षीदार झालेला आहे. दिनेश अरोरा माफीचा साक्षीदार झालेला आहे. केजरूबद्दल आपण एक एपिसोड करणारच आहोत. मी आपलं तुम्हाला थोडंसं सांगितलं की किती घट्ट पुरावे यांच्याभोवती आहेत आणि ह्यांनी बदमाशी केलेलीच आहे, त्या बदमाशीची किंमत ते देतील. भारताचे नागरिक थोडेसे सोशिक आहेत म्हणून, नाहीतर त्या कुठल्या तरी चित्रपटासारखं यांच्या मुलांच्या हातावरती जर मेरा बाप चोर आहे लिहिलं तर त्यांना कसं वाटेल? एनिवे, जाऊ दे. अभिजित कोडे लिहितात, अखंड भारताचा शेवटचा भाग आहे फिलिपिन्स, कुश रामाचा मुलगा यांनी ते जिंकले होतं. याला ऐतिहासिक पुरावा मला तरी सापडलेला नाही, सापडला तर मी नक्कीच आपल्यापुढे तो घेऊन येईन. अतुल अरुण कुलकर्णी लिहितात, चंद्रशेखरजी खूप सकारात्मक बातमी, तुमच्यासारखी मंडळी देशाकरिता आणि मानवतेकरता खूप छान काम करीत आहात. आपल्या मराठी पत्रकारितेला एवढी उज्ज्वल परंपरा असताना सध्याचे पत्रकार मात्र या विषयापासून अनभिज्ञ आहेत, हे वाईट आहे, खरोखरच वाईट वाटतं. या बातम्या हेडलाईन न्यूज झाल्या पाहिजेत आणि आल्या पाहिजेत, पण आपल्या पत्रकारांना कदाचित चहा आणि बिस्किटामध्ये जास्ती रस असेल. मी सुदैवाने चहा बिस्किट नाही घेत, त्यामुळे मला हे करता येतं. आणखीन एक अतिशय उत्तम सूचना मिस्टर मनोज यांनी लिहिलेली आहे. नाटोच्या धर्तीवर भारताने पण चीन विरोधात पूर्व आशियाई देशांना मिळून E A T O, East Asia Treaty Organisation, इयाटो सुरू करावी, ही एक फार चांगली सूचना आहे. आणि माझी अशी मनापासून इच्छा आहे की ही सूचना आपण एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टरपर्यंत पोचवूया आणि त्यांनी लवकरच या विषयात कारवाई केली तर एक सुदृढ संघटना चीनला वेसण घालायकरता आपल्याला तयार करता येईल. असो, आपल्या या सुंदर आणि अतिशय कल्पक कमेंट्सबद्दल आपले खूप खूप आभार. नमस्कार.